एक स्पष्ट आदेश आहे, पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही. तसेच स्वतःचे प्रतिक्रियांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकायचे नाही. म्हणजे असे व्हिडिओज तर अजिबात बनवायचे नाहीयेत तुम्ही स्वतः. आणि माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाहीये आणि सोशल मीडियावरती व्यक्त व्हायचं नाहीये. बरं, हे सगळे आदेश जे आहेत ते राजसाहेबांनी त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना 8 जुलैला दिले होते. म्हणजे आपण त्यांना ऐकलं ते 5 जुलैला दोन बंधू एकत्र होते तेव्हा आपण राज ठाकरेंना ऐकलं, कट्टू त्यांची ही पोस्ट आहे. त्यानंतर 8 जुलैला एक मोर्चा झाला. आता त्या मोर्चात काय काय घडामोडी घडल्या हे आपण सगळेच जाणून आहोत. परवानगी नव्हती मोर्चाला तरी मोर्चा निघाला आणि यशस्वी देखील झालेला. अमराठी व्यापाऱ्यांच्या मोर्चाला प्रत्युत्तर त्यावेळी देण्यात आलं. मोर्चाला परवानगी नसल्याने अनेक मोर्चेकऱ्यांची तसेच मनसेच्या नेत्यांची पोलिसांकडून धरपकड करण्यात आली होती. मात्र महत्त्वाचं म्हणजे मनसेकडून तो मोर्चा यशस्वी करण्यात आला. त्यानंतर जो मी मेसेज तुम्हाला मगाशी सांगितला राज ठाकरे यांचा, तो मेसेज देखील ठाकरेंकडून त्याच 8 जुलैला रात्री 9 नंतर आला. आपल्याला वाटलं होतं पुन्हा एकदा शिवसेना आणि मनसे मराठीच्या मुद्द्यावर ग्राउंडवर एकत्र आले म्हणजे राज ठाकरे कौतुक करतील, यावर काहीतरी बोलतील, पण नाही, त्यांनी कुणाशीच काहीच बोलायचं नाही असा एक वेगळाच मेसेज त्यांच्याच पदाधिकाऱ्यांना दिला. बरं, आता कट्टू 10 तारीख म्हणजे कालचीच जुलैची 10 तारीख एक महत्वाची बातमी सध्या सुरू झाली आहे. ती बातमी म्हणजे 18 जुलैला राज ठाकरेंची तोफ मीरा भाईंदरमध्ये धडाडणार आहे. आता याची अधिकृत माहिती जी आहे ती मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिली आहे. त्यांच्या सोशल मीडियावरती पोस्ट त्यांनी ही टाकली आहे. म्हणजे राज ठाकरे पुन्हा एकदा सगळ्यांसमोर येणार आहेत, मीरा रोडच्या त्याच परिसरात येणार आहेत जिकडे हा राडा झालेला, जिकडे ही मोर्चा जो आहे तो मीरा भाईंदरमध्ये झालेला. आणि या संपूर्ण विषयावर पुन्हा एकदा राज ठाकरे सरकारला थोपवणार आहेत. आतापर्यंत मी तुम्हाला आपल्या आजच्या विषयाची बॅकग्राऊंड सांगत होतो, पार्श्वभूमी सांगत होतो. आता आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. तो विषय म्हणजे राज ठाकरेंचा हा महायुतीला शेवटचा इशारा आहे का, जो हा आता मोर्चा होतोय 18 जुलैला. मोर्चा नाही होत आहे, म्हणजे राज ठाकरे स्वतः भेटायला येत आहेत 18 जुलैला. हा महायुतीला शेवटचा इशारा आहे का? म्हणजे इशारा देखील कशाबाबत, तर राज ठाकरेंची जर आपण भूमिका पाहाल तर त्यांनी अजून कुठेही ऑफिशियल संकेत जे आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या बरोबर जाण्याबाबत दिलेले नाहीयेत. सुरुवातीपासून त्यांनी या विषयाला टाळलं आहे, किंबहुना त्यावर ते भाष्यच करत नाहीये आणि केलं तरी म्हणतात आम्ही एकत्र आलो म्हणजे याला वेगळा अर्थ काढू नका, फक्त आणि फक्त महाराष्ट्र आणि मराठीसाठी ही एकजूट आहे. मग त्यांनी ही अशी भूमिका का घेतली? उद्धव ठाकरे यांनी तर एकदा दोनदा नाही तर कित्येक वेळा युतीचे संकेत दिलेत, एकत्र येऊया म्हणून संकेत दिलेत. मग आता हा जो 18 जुलैचा राज ठाकरे यांचा मीरा रोड मधला दौरा आहे महायुती, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना हा इशारा आहे का की आता तरी मला गांभीर्याने घ्या, नाहीतर मी बंधू उद्धव बरोबर जाणार. हा जो विषय आहे तो इंटरेस्टिंग आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सुरुवात ऑलमोस्ट मी सांगितलेली आहे, पण आपण राज ठाकरे यांनी या युतीबाबत काय भूमिका घेतली आहे अगोदरपासून ती देखील पाहूया. म्हणजे बघा ना, त्यांनी एक मुलाखत दिली, त्या मुलाखतीत त्यांनी महाराष्ट्र या किरकोळ वादापेक्षा मोठा आहे आणि आम्ही महाराष्ट्रासाठी एकत्र येऊ शकतो असं सांगितलं. त्यानंतर जशी ही क्लिप व्हायरल झाली आणि राज ठाकरेंनी युतीबाबत सूचक वक्तव्य केलं असं म्हटलं गेलं, त्यानंतर लगेचच म्हणजे जास्त वेळ न दवडता उद्धव ठाकरेंनी देखील सकारात्मक प्रतिसाद देऊन टाकला. मी तयार आहे, फक्त यांच्यासोबत बसायचं नाही, जे महाराष्ट्राच्या विरोधात आहेत त्यांना भेटायचं नाही, ही अट त्यांनी उद्धव ठाकरेंनी ठेवली. पण यानंतर राज ठाकरेंनी एक अजून मुलाखत दिली, तिकडे त्यांनी म्हटलं माझ्या बोलण्याचा चुकीचा संदर्भ लावला गेला. आणि त्यानंतर काहीच दिवसांनी जेव्हा उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा सुरू होत्या, त्या चर्चांदरम्यान देवेंद्र फडणवीसांची भेट राज ठाकरेंनी घेतली. पुन्हा दोन बंधूंच्या युतीचा विषय हा खुंटीला लागला. राज ठाकरेंना जी अट घालण्यात आलेली ती अटच मोडीत निघाली. तरी देखील उद्धव ठाकरे यांची शिवसेना सकारात्मकच राहिली. संजय राऊत वेळोवेळी एकत्र येण्याबाबत चांगलं चांगलंच बोलत होते. आता राज ठाकरेंनी ही जी भेट घेतली ती का घेतली, त्यात काय बोलणं झालं देवेंद्र फडणवीसांसोबत, याबाबत एक शब्द देखील कळून दिला नाहीये माध्यमांना. मग त्यावेळेला राजकीय विश्लेषक पहिल्यांदा म्हणाले राज ठाकरे महायुतीला हुलकावणी देत आहेत, योग्य तो सन्मान महायुतीत मिळाला नाही तर ते उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जातील असं त्यावेळी राजकीय विश्लेषकांकडून म्हणण्यात आलं. आता ही पहिली गोष्ट झाली. एवढंच नाही तर राज ठाकरे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे महत्वाचे नेते उदय सामंत यांची देखील भेटगाठ घेत होते. यातून अजून दोन वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. एक म्हणजे भाजप एकटी लढली तर एकनाथ शिंदे यांच्या सोबत शिवसेनेसोबत त्यांच्या शिवसेनेसोबत युतीत लढायचं मनसेने, किंवा सगळ्यांनी मिळून एकत्र लढायचं महायुतीमध्ये. पण यात मनसेला काय मिळणार, त्यांच्या वाटणीला जागा किती येणार, हा प्रश्न निर्माण झाल्याचं विश्लेषक म्हणाले. आता जर मनसे शिवसेना सोबत लढले तर दोघंही एक समान परिस्थितीत अडकलेत, म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे दोघेही एक समान परिस्थितीत अडकलेत. दोघांकडेही गमावण्यासारखं आता काही राहिलेलं नाहीये. पण भाजप जर चांगली ऑफर देत असेल तर नक्कीच त्यांच्याबरोबर जाण्याने मनसेला जास्त फायदा होऊ शकतो. पण भाजप चांगली ऑफर द्यायलाच अजून मागे पुढे बघतेय का, म्हणून राज ठाकरे अजून दोन दगडावर पाय ठेवून उभे राहत आहेत का, आता असा देखील प्रश्न आहे. बरं, राज ठाकरेंकडे अजून दोन्ही दारं उघडी आहेत.
म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि महायुतीची दोन्ही दारे उघडी आहेत. जेव्हापासून तुम्ही पाहाल मोर्चा झालाय, सभा म्हणजे मोर्चा नाही झालाय, सभा जी झाली आहे त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंवरती टीका नाही केली, फक्त ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर टीका करतायत. भाजप देखील त्याच भूमिकेत आहे, त्यांनी राज ठाकरेंवरती कुठेच सडकून टीका केलेली नाहीये. दोन बंधू एकत्र येऊन सुद्धा आपण हे कशावरून बोलतोय की अजूनही ठाकरेंकडे, राज ठाकरेंकडे हे जे दार जे आहे, भाजपचं दार जे आहे, महायुतीचे दार आहे ते उघडं आहे. तर तुम्ही जेव्हा 5 जुलैला दोन्ही बंधू एकत्र आले त्याची क्रोनॉलॉजी समजा. अगोदर उद्धव ठाकरेंनी विजयी मोर्चाला एकत्र नाही येता आलं तर विजयी सभा काढू असं घोषित केलं आणि राज ठाकरेंना सभेला या असं आवाहन केलं. राज यांनी देखील शेवटपर्यंत एकत्र येण्याचा सस्पेन्स ठेवला होता. उद्धव ठाकरे फक्त महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल हे बोलून एकत्र येण्याचे संकेत नेहमी देत होते, सारखे देत होते. त्यानंतर याला युतीचा रंग देऊ नका, राजकीय रंग देऊ नका असं म्हणत विजयी सभेला राज ठाकरे आले देखील. आणि आले तर आले, उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात 5 पेक्षा जास्त वेळा एकत्र येण्याची साथ घातली, पण राज ठाकरेंनी फक्त एकदाच म्हटलं, जे बाळासाहेबांना जमलं नाही आम्हाला एकत्र आणणं ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. पण ते देखील राजकीय युती आघाडीबाबत हे फक्त एक वाक्य म्हणाले, मात्र त्या संदर्भात कोणतं सूचक वक्तव्य त्यांनी केलेलं दिसत नाहीये. आता तुम्ही म्हणाल कार्यक्रम एवढा जोरात झालाय, दोन बंधू एकत्र दिसलेत, एकमेकांशी फोनवर बोलतायत, हे स्वतः त्यांनी भाषणात देखील उद्धव ठाकरेंनी सांगितलंय, मग युती नाही असं कसं म्हणायचं आणि म्हणजे होणार नाही असं कसं म्हणायचं? तर हे देखील तुमचं म्हणणं बरोबरच आहे, पण युती म्हणजे युती बोललो असं देखील होत नाहीये की युती करायची आहे. युतीसाठी जागा किती देणार, जागेचा वाटा 50-50 असा असणार का, कमी जास्त काय असणार, महापौर पद कुणाला मिळणार की मिळणार की नाही, कुठल्या भागात कुणाचं वर्चस्व जास्त आहे, सोबत जाऊन किती फायदा होणार आहे, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊन किती फायदा होणार आहे, कोण कुणाची किती मतं खाणार आहे, असे एक ना अनेक मुद्दे येतात. त्यात देखील निवडणुकीचा पक्षासाठी एक खर्च असतो, तो खर्च महायुतीसोबत जाऊन कमी होणार की शिवसेनेसोबत, ठाकरेंच्या शिवसेनेसोबत, म्हणजे असंख्य फाटे आहेत. याला आपण आता हे संपूर्ण विषय जो आहे तो अजून पण राज ठाकरे यांच्या कोर्टात आहे. याचमुळे राज ठाकरे जेव्हा त्यांची भूमिका स्पष्ट करत नाहीयेत आणि स्वतःच्या पदाधिकाऱ्यांना एवढी मोठी ऍक्टिव्हिटी होऊन देखील गप्प राहायला सांगतायत, म्हणजे अजूनही उद्धव ठाकरे यांची चाचपणी आणि महायुतीसोबत जाण्याचा निर्णय त्यांनी सांभाळून ठेवला असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत. त्यांच्याकडे सांभाळून ठेवलाय राज ठाकरेंनी स्वतःकडे. आता 18 जुलैला राज ठाकरे नक्की काय भाष्य करतायत आणि हा राज ठाकरेंचा महायुतीला शेवटचा इशारा असणार का की आता तरी गंभीरतेने घ्या, नाहीतर मी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणार, असं एकंदरीत त्यांचा निर्णय असेल का, किंवा याबाबत काय नक्की ते भूमिका घेत आहेत, यावर तुम्हाला काय वाटतं हे तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी प्राईम टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.